ऐकून घ्यावा हीच नम्र विनंती. जय महाराष्ट्र, जय हिंद.
धन्यवाद. यानंतर ज्योतिरामजी हिरकुडे आपले मनोगत व्यक्त करतील.
2 मिनिटाच्या वरी बोलू नये, माझी तुम्हाला सर्वांना नम्र विनंती आहे. जरा मॅनर्स तुम्ही सगळे.
शेतकरी बंधूंनो, मी आपल्याला पहिल्यांदा जी या 15-20 दिवस या आंदोलनासाठी जी टीम फिरली, रात्रंदिवस जी फिरली, त्यासाठी मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यानंतर जे लोक जमले ते चांगल्या प्रकारे जमलेले आहेत, म्हणजे डिप्रेस होऊन चालणार नाही. भविष्यामध्ये अजून शेतकऱ्यांची विश्वासार्हता आपण तयार करून जास्तीत जास्त हजारोच्या संख्येने शेतकरी आपण सरकार दरबारी आणून आपले प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करूयात. मित्र हो, हे जे आंदोलन ज्या मुद्द्यासाठी चालू आहे, कापूस, सोयाबीन, तूर याची जी भाववाढ आपल्याला सरकार देत नाही, याला संपूर्णपणे केंद्र सरकार आणि राज्य सरकार जबाबदार आहे. मुद्देसूद मांडणी या भविष्यात करूया आणि आपलं मागण्या आपल्या पदरात पाडून घेऊया. आणि शेवटचं, या संपूर्ण आंदोलनाला महाराष्ट्र राज्य किसान सभेचा जाहीर पाठिंबा जाहीर करतो आणि थांबतो. इनकलाब जिंदाबाद. यानंतर गणेश ढवळे साहेब आपले मनोगत व्यक्त करतील.
अच्छा. कुठलंच आंदोलन आहे, कोणत्या शेतकरी नेत्याचं नाही, कोणत्या शेतकरी संघटनेचं नाही, गेल्या अनेक दिवसा शेतकरी संघटनेचं नाही. गेल्या अनेक दिवसापासून हे जे सर्व सहकारी आमटे साहेब, ढवळे साहेब, करपे साहेब आणि त्यांचे सहकारी जे जे काय असतील, आम्ही रात्रंदिवसापासून बघतोय की गेल्या थंडीचं इथं आपण रगी पांघरून झोपलो, पण हे जे लोक आहेत हे गाव गाव जाऊन प्रत्येक चावडीवर, प्रत्येक वट्ट्यावर बसून बैठका घेत आहेत. कारण की आजच्या भावासाठी नाही, हे भविष्याच्या भावासाठी आपल्यासाठी लढत आहे. आज जरी तुम्ही सोयाबीन 3200 3500 धुकली, पण हे गेल्या अनेक वर्षाचा हा लढा, हे पुढच्या भविष्यासाठीचा हा लढा आहे. त्याच्यामुळे तुम्ही यांची कदर करून या सर्व शेतकरी संघटनेच्या मागे उभं राहून, हे सर्व सर्व शेतकरी पुतळ्याच्या मागे राहून तुम्ही आज जी काही
ताकद असेल ही खेडेगावात आणखी जाऊन वाढवा, कारण की आपल्याला आता इथून पुढे लढाई केल्याशिवाय काही मिळणार नाही. कारण की तुम्ही बघितलंय, नुसतं ज्यावेळेस 10-10 दिवस कारखान्याच्या गेट नसेल चिमण्या बंद केले तेव्हा ह्यांना जाग आली, ज्यावेळेस यांनी 400, त्याच्यामुळे ही लढाई आता कापसाची असेल.
की आता तुम्ही शेतकरी पुत्र जे पुढे निघले, ज्या शेतकरी संघटना निघले, त्यांच्या पाठीमागे ठाम राहून भक्कमपणाने तुम्हाला शेतकऱ्यांना साथ द्यायला लागेल. त्यावेळेसच आपल्याला पदरात आपलं माप पडेल. त्याच्यामुळे एवढं बोलतो, थांबतो. त्यामुळे आपण जे काही समोर होऊन लढताय त्यांच्या मागे खंबीर साथ देऊन लढा आणि त्या आपले आपले जे काय आपले न्याय हक्कासाठी जी लढाई त्यांचे आपण मागे राहून आपले मापे पदरात पडून घ्या, एवढे सांगतो. शेतकऱ्यांना कळकळीची विनंती करतो, थांबतो.
भाई भाई.
भाई मोहन गुंड यांना विनंती करतो, त्यांनी बोलावं.
गोले पाटील बोलतील. गोले पाटील, शेतकरी पुत्र गोले पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द मनोगत मांडावे.
आहे त्या जागेवर माईक द्या ना, आहे त्या जागेवर.
आजच्या या शेतकरी हक्क मोर्चासाठी उपस्थित असलेले आमचे शेतकरी कामगार पक्षाचे भाई मोहन गुंड, भाकपचे भाऊ परबाळे आणि माकपचे आमचे अजय बुरांडे, तसेच आमचे शेतकरी संघर्ष समितीचे अजय राऊत, विजय राठोड, दिनकर रिंगणे आणि सर्वच माझे शेतकरी बंधूंनो, बाबांनो, ऊसाची कापसाची लढाई आपण गेल्या अनेक वर्षापासून लढतो आहोत. या राज्यामध्ये ND Patil सहकार मंत्री असताना त्यांनी सांगितलं 24 तासाच्या आत शेतकऱ्याच्या कापसाचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग करतो म्हणून. परंतु झालं असं, 24 तासात ते चेक तयार करणं, ते खात्यावर जमा करणं हे काही शक्य झालं नाही. आणि म्हणून ND Patil साहेबांना त्याच्यासाठी जे काही 15 दिवसाचा वेळ लागला, त्या 15 दिवसाच्या याजाचा वेगळा चेक त्या चेक सोबत दिला. भावांनो, खरं म्हणजे शेतकऱ्याच्या प्रश्नाची जाण असणारी माणसं आता सरकारमध्ये राहिलेली नाहीत. आता या सरकारमध्ये जमा झालेली ही लुटारूची टोळी ही कोण्या पक्षाची नाही, कोण्या विचाराची नाही आणि शेतकरी म्हणून तर अजिबात त्यांना देणं घेणं नाही. भावांनो, हे केवळ अंबानीचे, अदानीचे, मोठमोठ्या भांडवलदाराचे दलाल म्हणून त्या ठिकाणी बसलेले आहेत. आणि म्हणून तुम्हाला मला या ठिकाणी सांगायचंय, आज या शेतकरी हक्क मोर्चाला आपण एवढे या ठिकाणी आलात, ठेवा, बीड मधले एवढेच लोक स्वाभिमानी. मी आवर्जून म्हणेल की शेतकऱ्याच्या पोराला जर आपल्या बापाचा दुखणा कळाला नाही, आपल्या नेत्याच्या जर मागे पुढे फिरत राहिले शेतकऱ्याचे पोरं, तर पोरांना लक्षात ठेवा, येणाऱ्या काळात शेतकऱ्याच्या आत्महत्येचा आकडा वाढल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझ्या शेतकऱ्याच्या पोराला कळकळीचं आव्हान आहे आणि या दलालाच्या कोण्या पुढाऱ्याच्या मागे हिंडू नका. आपल्या शेतकरी बापासाठी या ठिकाणी हक्काचा भाव मागण्यासाठी रस्त्यावर उतरा. आज एवढे लोक स्वाभिमानाला उतरले, मी या सगळ्याचं मी अभिनंदन करेल. पण खरं सांगतो भावांनो, कुठलीही लढाई एका दिवसात, किंवा एका आंदोलनानं कडीला जात नाही. मला या ठिकाणी सांगायचं, या राज्याला, या जिल्ह्याला खूप मोठा संघर्षाचा वारसा आहे. या बीड जिल्ह्यामध्ये 1967 साली क्रांतिसिंह नाना पाटील खासदार होते. क्रांतिसिंह नाना पाटलाच्या नंतर गंगाधरप्पा बुरांडे या जिल्ह्यामध्ये खासदार होते. खरं तर हा जिल्हा चळवळींचा जिल्हा आहे आणि म्हणून मला खात्री, जसं ऊसाचं आंदोलन माजलगावून पेटलं आणि मराठवाड्यावर पसरलं, तसं देखील हे या ठिकाणी शेतकऱ्याच्या हक्काचा मोर्चा आज या ठिकाणी निघालेला आहे. ही ठिणगी पडलेली, येणाऱ्या काळामध्ये या ठिणगीचा वणवा आपल्याला तयार करावा लागणार आहे. आणि म्हणून याच्यासाठी जीवाचं रान करून प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी जागृती करावा लागणार आहे. शेतकऱ्याच्या तरण्या बांड पोराला सांगावं लागणार आहे, बाबा रे, तुझं भवितव्य नेत्याच्या मागं पुढे हिंडण्यानं घडणार नाही, तर तुझ्या बापाच्या शेतमालाला हक्काचा भाव मिळाला पाहिजे. याच्यासाठी लढण्यानं तुझं भवितव्य ठरणार आहे. आणि हे सगळं करण्यासाठी खरं तर आपण सर्वजण तरुण मंडळी या ठिकाणी जास्त आहात. मला आनंद वाटतो की निश्चित या ठिकाणी या उद्याच्या आंदोलनाचं किंवा या चळवळीचं भवितव्य, कारण अलीकडं सगळी तरुण पोरं ज्यावेळेस रस्त्यावर उतरतात त्यावेळेस क्रांती झाल्याशिवाय राहत नाही. अगदी त्याचं उदाहरण घ्यायचं झालं तर माजलगावला जे काही ऊसाचं आंदोलन पेटलं गेलं, आमचे सहकारी अजय बोरांडे, जिथं मोहन गुंड आहेत आणि आमचे अजय भैया वगैरे बाकी सगळेच आहेत, की अक्षरशः त्या ठिकाणी ही पोरं जीवाची बाजी लावून उपाशी पोटी रात्र रात्र हिंडत होती आणि याच त्या ठिकाणी एकत्र हिंडून तिथल्या त्या ठिकाणी मान पान, मान सन्मान, हेवे दावे सगळं बाजूला ठेवून कोणी त्या ठिकाणी येऊन आपला व्हिडिओ काढून शेअर करत असेल, कोणी मोठेपणाच्या गप्पा मारत असेल, ह्या सगळ्या गोष्टीपासून लांब राहून त्या ठिकाणी प्रामाणिकपणानं चळवळीसाठी काम करणारी पोरं आम्हाला भेटले, म्हणून हे आंदोलन करीला गेलं भावांनो. म्हणून आपल्या सगळ्यांना सांगायचंय, आपण एवढे लोक जर एकत्र आलात, एका जीवानं आपण एकत्र लढलो तर येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच विश्वास या ठिकाणी देतो. <clears throat> आमच्या युवा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं, शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं या आंदोलनाला मी पाठिंबा जाहीर करतो आणि आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो. धन्यवाद.
सरकारने सगळ्यांनी थोडक्यात बोलावं. मी विनंती करतो की शेतकरी पुत्र नैनाजी भाकरे यांनी दोन शब्द मांडावे. नैनाजी भाकरे, महिलांना प्राथमिकता दिली पाहिजे. अलीकडे या.
या सरकारला या शेतकरी पुत्र मोर्चाच्या माध्यमातून माझं एकच सांगणं आहे, जर माझा शेतकरी रस्त्याला उतरून त्याच्या न्याय हक्कासाठी लढत असेल तर तुम्ही बांगड्या घालून नक्कीच बसा, कारण तुमच्या ह्या वक्तव्यामुळे माझा शेतकरी आज आत्महत्या आणि बरेच त्यांच्या मुलांना जे पाहिजे ते कधी देऊ शकत नाहीये आणि आज न त्याची इच्छा असताना त्याला आत्महत्या करावं लागतीये. तुम्ही ज्या गोष्टीसाठी पैसा खर्चतात त्या गोष्टीला नका, पण माझ्या शेतकऱ्याच्या मालाला तुम्ही हमी भाव द्या. आणि तुम्ही देतात भाव कधी देतात? ज्या वेळेस माझ्या शेतकऱ्याचं पीक बाहेर शेताच्या येत आहे ना, त्यावेळेस तुम्ही भाव देत नाही, पीक बाहेर असतो, शेतात असतं आणि तुमचा भाव वाढलेला असतो. पण असं न करता ज्यावेळेस पीक बाहेर येते त्यावेळेस पिकाला भाव भेटला पाहिजे आणि पुन्हा माझा शेतकरी रस्त्यावर उतरला नाही पाहिजे याची दक्षता सरकारने घ्यावं. जर माझ्या शेतकऱ्याला जर असं रस्त्यावर उतरायचं जर वारंवार पडत असेल तर या शेतकऱ्याचं काहीच इथून पुढच्या काळात काहीच, कारण शेतकरी नाही जगला तर तुम्ही कसे जगताल? तुम्हाला जगायचं असेल तर शेतकरी जगवा, शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव द्या. एवढं बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दुसऱ्या ज्या आमच्या शेतकरी पुत्र आहेत हिराबाई कांबळे यांना विनंती करतो, दोन शब्द बोला. नाही का? बर. शिवराजी बांगर साहेब, शिवराजी बांगर साहेब शेतकरी पुत्र यांना विनंती करतो, आपल्या 2 मिनिटांनी मनोगत व्यक्त करावे.
आज शेतकऱ्याच्या हक्कासाठी जो मोर्चा आयोजित केला आहे त्या मोर्चाला उपस्थित सर्व शेतकरी पुत्र, शेतकरी मित्र आणि शेतकऱ्याच्या प्रश्नावरती अनेक वेळा आंदोलन करणारे आपण सर्व कार्यकर्ते. आज जो मोर्चा आहे त्या मोर्चामध्ये कापसाला 12,000चा भाव अपेक्षित आहे, सोयाबीनला 7,000चा भाव अपेक्षित आहे, तुरीला 12,000चा भाव अपेक्षित आहे. यासाठी आपण सर्वजण मोठ्या ताकदीनं गेल्या अनेक दिवसापासून लढताय. हे जे सरकार आहे ते सरकार गेंड्याची कातडी पांघरलेलं आहे. आता भाई नारायण गोलेने सांगितलं, इथं जमलेत तेवढे स्वाभिमानी लोक आहेत. याच्या पलीकडे जाऊन म्हणेल, इथं जमलेत तेवढे शेतकऱ्याच्या अवलादी आहेत. ज्या शेतकऱ्याच्या अवलादी नाहीत त्या या आंदोलनाच्या बाहेर आहेत. तर जो शेतकऱ्याच्या अवलादीचा असेल तो या आंदोलनामध्ये दिसेल. शेतकऱ्यासाठी जो लढा आपण सर्वजणांनी उभा केला आहे या लढ्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे आणि माझ्या कुटुंबातर्फे जाहीर पाठिंबा या ठिकाणी देतो. आणि इथून पुढे ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्याचे आंदोलन होते त्या ठिकाणी आम्ही शेतकऱ्याचे लेकरं म्हणून त्या आंदोलन
आणि त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून मी माझी दुकान सोडून आज या ठिकाणी सामील झालो. अगदी सत्य या ठिकाणी मी कापसाची नोंद ऑनलाईन पद्धतीने केली आणि तिथे गेल्यानंतर ते सांगते ते काय स्लॉट घ्या आणि मग ते किती मिनिटात येतो आणि काय म्हणते ह्याचा काही ताळमेळ लागणार, माझा कापूस अजून तसाच घरी आहे. ही शोकांतिका आहे. आणि तिथं जे सीसीआयवर जातात सर्व व्यापारी दिसतात, शेतकरी वरील माझ्यासारखा एका दुसरा जातो त्याला काही त्याचा मेळ बसत नाही. हे आणि त्यांनी सांगितलं कापसाला 81 रुपये भाव आणि सोयाबीनला 53 रुपये भाव. सोयाबीन आपण शेतकऱ्यांनी नेलं की ते लगेच ते मोर्चे दाखवतात. हे सारी पिळवणूक आणि सारी शेतकऱ्या परिवारकांची त्या ठिकाणी लूट आहे. म्हणून याचे चटके माझ्यासारख्याला बसले आणि त्याची जाणीव झालं म्हणून या ठिकाणी आलो. मी या ठिकाणी माझ्या वतीने तालुका खरेदी विक्री संघाच्या वतीने शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय महाराज.
अरे शेतकरी एकजूट जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शेतकरी एकजूट जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. कापसाला प्रति क्विंटल 12,000 भाव मिळालाच पाहिजे.
धन्यवाद.
धन्यवाद.
सोयाबीनला 7,000 प्रति क्विंटल भाव मिळालाच पाहिजे.
श्रीराम कोरडे साहेब यांना विनंती करतो त्यांनी दोन शब्द मांडावे.
आज शेतकरी एकजूट जिंदाबाद.
श्रीराम कोरडे साहेब.
मी श्रीराम कोरडे, राहणार फुले पिंपळगाव, तालुका माजलगाव या ठिकाणाहून आलेलो आहे. याच मागणीसाठी मी 2 वर्षाआधी 14 एप्रिल 2022 रोजी या ठिकाणी आम्ही दोघा जणांना परशुरामजी राठोड साहेब आणि मी श्रीराम कोरडे यांनी 1-2 तास हा जिल्हा बंद ठेवला होता. शिवाजी महाराज पुतळ्यापासून ते पूर्ण ट्रॉफिक 1 तास बंद केली आणि 1 तास गेट बंद केला. माझ्या प्रमुख मागण्या अशा होत्या की शासकीय केंद्र सुरू करण्यात यावे, पहिली मागणी अशी होती. दुसरी मागणी अशी होती की उत्पादन खर्च अधिक नफा या तत्वावर शेतकऱ्याच्या मालाला भाव देण्यात यावा. आणि तिसरी मागणी अशी होती की जे आपण माल पिकवतो त्याची जी किंमत ठरवतोय शासन, ती कोणत्या निष्कर्षावर आणि कोणते तत्व लावून ठरवतोय याची माहिती देखील आम्हाला देण्यात यावी. परंतु माझ्या तिन्ही मागण्याची आजपर्यंत या शासनाने, या हरामखोर शासनाने दखल घेतली नाही. त्यामुळे या शासनाचा मी पहिल्या निषेध करतो. त्यानंतर आज आपण इथं बघतोय की आज आमची जी ही टीम आहे, आमचे साहेब झाले, आपले अशोकरावजी झाले, राजू शेट्टीबाई, हे आज 15 ते 20 दिवस प्रत्येक गावामध्ये जाऊन जाऊन प्रत्येक शेतकऱ्याला सांगतात की बाबांनो आपल्या हक्कासाठी, आपल्या ह्याच्यासाठी येत जाताला आपला मोर्चा आहे. परंतु जे काय म्हणतात ना, दोन्ही पक्ष दोन्ही डगरीवर त्यांना पाय ठेवायचा आहे. कारण जर मोर्चा दिसलं लोक म्हणतील का अरे तू त्याच्यात होता, पण आपल्या मायबापासाठी आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल हे त्या निमित्तानं सांगायचंय. आणि दुसरी गोष्ट अजून एक सरकारची असा एक गेम आहे की तो काय करतोय, आपला माल आहे ना, ज्यावेळेस आपल्याकडे असतोय त्यावेळेस हे केंद्र वगैरे सुरू करत नाही आणि त्यानंतर आपल्या जवळ ज्यावेळेस माल संपतोय आणि व्यापाऱ्यापाशी स्टॉक होतोय त्यावेळेस हा केंद्र सुरू करतोय. म्हणजे हे सर्व हरामखोरचे सरकार आहे, हे व्यापाऱ्याच्या आणि यांच्या मालकीचं आहे. त्यामुळे या निमित्त मी एवढंच सांगतो की आजपर्यंत आपण हरामखोरासाठी लढलो, आता इथून पुढे आपल्या मायबापासाठी लढायचं एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो.
मी विनंती करतो प्रवीण पालिमकर यांनी 2 मिनिटं व्यक्त करावं.
मी मागच्या एक महिन्यापासून शेतकरी हक्क समिती मोर्चे जे जे कार्यकर्ते त्यांची मेहनत बघतोय साहेब. संध्याकाळी 11-11 वाजेपर्यंत फिरले प्रत्येक गावात. पण शोकांतिका काय की आपल्या इथं शेतकरी जेवढे आले नुसतं त्यांनी वल्गना केल्या, आम्ही येणार आम्ही येणार. तर तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांच्या ज्या वस्तू आहेत त्यांचा भाव ठरवायचा अधिकार त्यांना नाहीये. मूल्य निर्धारण कोण करतंय? हे चोर करतात. आणि प्रत्येक गोष्ट तयार होताना या जगात ते ठरवतात, पण शेतकऱ्याच्या मालाला भाव ठरवायचा अधिकार आपल्याला नाही. हे कवर चालणार आहे? तर आज मी शेतकरी राजा सामायिक समितीचे एक सदस्य म्हणून सांगतो की ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यांचा मोर्चा होईल त्या त्यावेळेस आमचा त्यांना पाठिंबा असेल. आणि शेतकऱ्यांसाठी अजून खूप मोठी लढाई आपल्याला उभा करावं लागणार आहे. कारण हे जे सरकार आहे हे फक्त भ्रष्टाचार आणि तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठी चालणारं सरकार आहे, एवढंच सांगतो आणि थांबतो.
ऍडव्होकेट गणेश मस्के यांना विनंती करतो 2 मिनिटं माझा.
सगळ्यांनी वेळेचं भान ठेवायचं. माझ्या सकट सुरुवातीला आम्ही खूप बोललो आहोत, आम्ही खेड्यामध्ये फिरलो, शेतकऱ्यात गेलो, तिथं बोललो आहोत. आता हा विषय सगळ्यांना आपल्या अन्याय होतो का नाही हे सगळ्यांना मान्य आहे का? कसा कसा होतो हे सगळ्यांना
मदत म्हणून आली. एकाही मूर्ख नालायक, आता माझं म्हणता येणार नाही मला, पण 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 एकानेही साधा साधा प्रश्न सुद्धा उपस्थित केला नाही की शिंदफणाकडीच्या लोकांचं एवढं नुकसान झालं. तुम्हाला गोदावरी काठाचं कळत आहे, पण सिंदफणा काठाचं का कळत नाही? तिथं नुकसान झालं नाही. मग तुम्ही हे कोणी बोलायचं? तुमच्या बापाने बोलायचं? हा? आणि ही गोष्ट जोपर्यंत तुम्ही ठणकावून सांगणार नाही तोपर्यंत तुम्हाला हे अजिबात लक्ष देणार नाही. आम्ही गेल्या 2018 पासून जायकवाडीच्या पाण्यासाठी 140 गावाचा लढा उभारला. यासाठी आम्हाला अनेक राजकीय लोकांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला. आम्ही डगमगलो नाहीत मित्रांनो. शेतीचा भाव, शेतीला पाणी ह्या सगळ्यात महत्वाच्या गोष्टी आहेत आणि त्या मिळण्यासाठी रस्त्यावर येणं गरजेचं आहे. भिकारचोट नेत्याच्या नादी लागण्यापेक्षा भिकारचोटांच्या गाड्या फोडा आणि ह्यांना वापस पाठवा, काही हरकत नाही. गुन्हे दाखल तर असे होत आहेत, मरण्यापेक्षा गुन्हे दाखल झालेले चांगले. एवढे बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
शेतकरी एकजुटीत आगे बढ़ो.
देशमुख साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द मांडावे 2 मिनिटात. राजाभाऊजी देशमुख साहेब,
मुलुक मैदानीतून
मुलुक मैदानी रोज शेतकरी नेते.
सर्व शेतकरी बांधव थोडे आहेत, कमी आहेत, पण बहादूर आहेत. आणि बहादुराची संख्या कमी असती, गांडू.
फार आमचे अशी भाषा बोलू नये खरं म्हणजे. भुक्की बाई जी करी सत्य चालणार, भुक्की बाई जी करी सत्य चालणारी बाई होती, पातिव्रत्याने चालत होती ती बिचारी. पतिव्रता तो भुकी मरी पेढे खाये छिनाव. मी नाही, मी नाही, हे कबीर म्हणतात. म्हणून संत कबीर आम्हाला लढायचं असताना सांगतात, संघर्ष करा म्हणतात. मला थोडंसं बरं वाटलं, लोक कमी असू द्या, का हरकत नाही, लढा केला पाहिजे. कारण 28 मार्च 1967 या दिवशी कॉम्रेड क्रांतिसिंह नाना पाटलाच्या सभेत मी दाखल झालो. त्या दिवशी मॅट्रिकची परीक्षा दिली होती आणि शेवटचा पेपर देऊन मी त्यांच्या सभेत जाहीर झालो. त्या दिवसापासून आज तागायत मी हेच काम करतोय. जेलमध्ये माझा चांगला रेकॉर्ड आहे, माझे फोटो आहेत आतमध्ये. हो, बरेच दिवस मुक्कामाला होता आतमध्ये. चांगली सोय आहे, चांगली व्यवस्था आहे. प्रकृती अजून बरी आहे. वय वर्ष 79 आहे माझा आत्ता वय आहे. एक वर्ष आता 79 वर्ष आहे. मित्रांनो, करपे साहेब लढतायत, आपण सर्व लढताय, सगळ्यांची नावं मी घेऊ शकत नाही. तुम्ही बहादूर माणसं आहात, आहेत, तुमचे वडील खरे खानदानी आहेत, म्हणून तुमचा जन्म लढण्याकरता झाला. रणजिकीला काय पोरं थोडे होते काय? पुष्कळ होते, मग ते काय लढते का काय? नाही. तुम्ही खरे मर्दाची लेकरं आहात. हा लढा मोठा करा, भले छोटा असेल. दीपक ज्योती लावताना अतिशय डाळिंबाच्या दाण्या एवढी असती, पेटलं ते अख्खी शहराची शहरं जायची, तर अख्खी शहराची शहरं जायची ती दीपक ज्योती. अशा पद्धतीने आपण हा लढा उभा करताल अशी अपेक्षा करतो. मला बोलण्याची संधी दिली, तुमचे मी आभार मानतो आणि मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद दादा, तुमचं हे मार्गदर्शन तर नक्कीच आम्हाला लाभेल. यानंतर सुरेश गरड यांना विनंती करतो, त्यांनी दोन शब्द मांडावे. सुरेश गरड. शेतीमालाच्या भाववाढीसाठी शेतकरी पुत्रांचा हा शेतकरी हक्क मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. काट्या कुट्याचा तुडवीचा रस्ता माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीचा रस्ता माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. या विचार.